Maharashtra त प्राथमिक शाळांमधील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना हिंदी हा विषय तृतीय भाषा म्हणून सक्तीचा करण्यात आला आहे. यावर बोलताना मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी सांगितलं की देशात एक संपर्क भाषा असली पाहिजे, त्या दृष्टीने शैक्षणिक धोरणात हिंदी भाषा सक्तीची करण्याचा निर्णय झाला आहे. पण हा निर्णय लागू करण्यामागं सरकारची नेमकी काय उद्दिष्ट आहेत? पहिलीपासूनच्या लहान वयात तीन भाषा शिकणं विद्यार्थ्यांना झेपेल का? पाहूया याबद्दल सविस्तर. नमस्कार, मी अनिस आपल्या ऑन Media या चॅनलवर तुमचं स्वागत करतो. राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने पायाभूत स्तरासाठी आणि शालेय स्तरासाठी असे राज्य अभ्यासक्रम आराखडे तयार केलेत. शालेय शिक्षण मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली सुकाणू समितीने या दोन्ही आराखड्यांना मान्यता दिली आहे. त्यानंतर आता शालेय शिक्षणात राष्ट्रीय शिक्षण धोरणाच्या अंमलबजावणी संदर्भात शासन निर्णय शालेय शिक्षण विभागाने प्रसिद्ध केला आहे. सुकाणू समितीने मान्यता दिलेल्या आराखड्यात हिंदी सक्तीने शिकवण्याबाबत प्रस्तावित करण्यात आलं होतं. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा 2024 नुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळातील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीसह हिंदी ही तृतीय भाषा म्हणून शिकवावी लागणार असून अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा तीन भाषा असणार आहेत. जूनपासून सुरू होणाऱ्या शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. या निर्णयाचा सर्व स्तरातून विरोध केला जातोय, पण आता शासन निर्णय निघाल्यामुळे याच्या अंमलबजावणीवर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. सर्व स्तरातून विरोध होत असताना देखील या निर्णयाची अंमलबजावणी करण्यावर सरकार ठाम आहे. तर शिक्षण विभागाने या धोरणामागील काही प्रमुख उद्देश स्पष्ट केलेत. राष्ट्रीय एकात्मतेच्या दृष्टीने हिंदी ही देशातील प्रमुख संपर्क भाषा असल्याने ती शिकणे म्हणजे विद्यार्थ्यांना देशाच्या इतर भागांशी जोडण्यास मदत होईल. जागतिक स्तरावर बहुभाषिक व्यक्तींना अधिक संधी मिळतात. तीन भाषा शिकवल्याने विद्यार्थ्यांचा बौद्धिक विकास होईल. हिंदी भाषेचे ज्ञान असल्यास सरकारी नोकरी, पत्रकारिता, साहित्य, चित्रपट आणि इतर क्षेत्रांमध्ये विद्यार्थ्यांना फायदा होईल. नव्या शैक्षणिक धोरणानुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळातील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीसह हिंदी ही तृतीय भाषा शिकवली जाणार आहे. तर अन्य माध्यमांच्या शाळांमध्ये पहिली ते पाचवीसाठी माध्यम भाषा मराठी आणि इंग्रजी अशा तीन भाषा असणार आहेत. यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिलीपासून नव्या शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी होईल. तर पुढील वर्षी दुसरी, तिसरी, चौथी आणि सहावी इयत्तेसाठी नवे शैक्षणिक धोरण लागू करण्यात येतील. 2028 ते 2029 पर्यंत राज्यात 12वीपर्यंत सर्व इयत्तांसाठी नवे शिक्षण धोरण लागू होतील. Maharashtra त मराठी ही अनिवार्य आहे, मात्र बाकीच्या भाषाही शिकू शकतात.
देशात संपर्क सूत्र हिंदी भाषा आहे, त्यामुळे हिंदी लोकांनी शिकली पाहिजे. कोणाला इंग्रजी आणि अन्य भाषा शिकायची असेल तर मनाई नाही, असं devendra fadnavis यांनी म्हटलंय. तर शिक्षण संदर्भात असणाऱ्या अनेक संघटनांनी तसेच raj thackeray यांनी निर्णयाचा विरोध केलाय. यासोबत काही पालकांचं म्हणणं आहे की लहान वयात 3 भाषा शिकणं म्हणजे विद्यार्थ्यांवर ताण येऊ शकतो. तर शिक्षण विभागाने मात्र शाळांना या बदलासाठी तयार राहण्याचे निर्देश देखील दिले आहेत. यासाठी हिंदी शिकवण्यासाठी 5000 नवीन शिक्षकांची भरती आणि सध्याच्या शिक्षकांना प्रशिक्षण देणार असल्याचंही शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलंय. तर सर्व विद्यार्थ्यांना हिंदी शिकवण्यासाठी मोबाईल ॲप आणि ऑनलाईन साधनांचा देखील वापर केला जाणार आहे. शिक्षण विभागाने याबाबत नियमित निरीक्षण आणि मूल्यमापनाची योजना आखली असली तरी या धोरणाची यशस्वी अंमलबजावणी करणं हे सरकार आणि शाळांसमोरील मात्र मोठं आव्हान असणार आहे. हा निर्णय विद्यार्थ्यांच्या दृष्टीने योग्य आहे का? तुम्हाला या निर्णयाबद्दल नेमकं काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. ऑन Media च्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.